नुकताच लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजलेत, त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. याच पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभा मतदारसंघात देखील उमेदवारांची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संघटनेच्या निलेश सांबरे यांनी देखील चांगलीच कंबर कसली आहे. पुढच्या वर्षी खासदार म्हणूनच आपल्यासमोर पत्रकार परिषद घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. नुकताच बदलापूर नगर परिषद हद्दीत जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आलंय. आगरी समाज संघटनेचे संस्थापक शरद म्हात्रे यांच्या हस्ते नारळ वाढून हा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय.
नमस्कार. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष निलेशजी भगवान सांबरे यांच्या आशीर्वादाने माझी मागच्या हप्त्यात बदलापूर शहर अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि त्या निमित्ताने या बदलापूरवासियांच्या सेवेसाठी माझी भरपूर दिवसापासून ती इच्छा होती की आपल्या माध्यमातून गोरगरिबांचा समस्या व्हावी आणि आरोग्य सेवा व्हावी. त्या निमित्ताने आपण आज रुग्णवाहिकेचं लोकार्पण करत आहोत. या लोकार्पणासाठी आपल्या आगरी समाजाचे नेतृत्व शरददादा म्हात्रे आणि आपले वरिष्ठ इथे उपस्थित आहेत. तर मला सर्वांना एक आनंदाची गोष्ट आणि सर्वांना शुभेच्छा देईन त्या आपल्या माध्यमातून आपल्या बदलापूरमध्ये सर्व नागरिकांची एक समाजसेवा करण्याची आपल्याला संधी मिळत आहे. भविष्यात आपण हा जो रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स आहेत यांची संख्या वाढवणार आहोत. तसेच बदलापूरमध्ये अधिकाधिक आपण आरोग्य शिबिर सुरुवातीपासून आपण नागरिकांचे मोफत नेत्रचिकित्सा शिबिर, मोतीबिंदू ऑपरेशन, इतर आरोग्य शिबिर घेत असतो. पण आज रुग्णवाहिका आल्यामुळे आपल्याला भविष्यात रुग्णसेवा करताना किंवा कुठेही नेताना आज ही सेवा आपल्याला ताबडतोब उपलब्ध होईल. नागरिकांना आवाहन करेन किंवा ज्यांना कोणी ही सेवा आवश्यक असेल त्यांनी आपल्याशी संपर्क करून आपण ही ॲम्ब्युलन्स त्यांच्यासाठी उपलब्ध करून देऊ.
जिजाऊ संस्था आणि त्यांचे अध्यक्ष सांबरे साहेब यांनी बदलापूरकरांसाठी एक चांगली सुविधा दिली. सध्या दिवसच असे आहेत की सर्व राजकीय महत्वाकांक्षा असलेल्या माणसाने आपल्या जनतेच्या सेवेसाठी रिंगणात उतरलेत आणि त्याचा आपल्या जनतेला उपयोग होईल. पण अशा प्रकारची जी ॲम्ब्युलन्स दिली जाते ती त्यांनी द्यायचं काम केलं, पण जी सांभाळणार आहेत स्थानिक शाखा त्यांना त्याचं नियोजन नीट ठेवावं लागेल, अन्यथा ते वाहन मग नादुरुस्त होत आहे काय, त्याची निगा नीट राखायला लागेल, त्याचा वापर चुकीचा होणार नाही याची दक्षता घ्यावं लागेल. आणि यापुढे अशा प्रकारचे कार्यक्रम ते मंडळ करणार आहेत चांगले. आपण देवाला प्रार्थना करूयात की जनतेच्या सेवेची त्यांना इच्छा देऊ आणि जनतेची सेवा होत राहू.
बदलापूर परिसरात जिजाऊ संघटनेचे काम कमी आहे, परंतु आज रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने येत्या काळात जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचे काम जोमाने सुरू होईल आणि ते कायम सुरूच राहील असा विश्वास निलेश सांबरे यांनी व्यक्त केला आहे. या निमित्ताने जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून रुग्णांना मोफत सुविधा मिळणार आहे.
आगामी निवडणुकीबाबत बोलताना निलेश सांबरे यांनी महाविकास आघाडीमधून लोकसभेची उमेदवारी मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली असली तरी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून देखील निवडणूक लढवण्याचा आणि जिंकण्याचा निश्चय केला असल्याचं म्हटलंय.
जिजाऊ गेल्या 15 वर्षापासून आरोग्य आणि शिक्षणावर कोकण विभागाच्या कोकणच्या 5 जिल्ह्यात काम करते. भले बदलापूरला पोचायला उशीर झाला असेल, आपल्या ऑलरेडी 15 ॲम्ब्युलन्स गरिबांची सेवा करतायत. जिथे डिझेल टाकायला पैसे असले तरी ठीक आहे, नसले तरी सुद्धा आपला कुठलाही रुग्ण उपचाराशिवाय दगावता कामा नये त्या दृष्टीने सेवा करतात. आज टिटवाळा, कल्याण आणि बदलापूर, आपलं बदलापूर या तिन्ही ठिकाणी अशाच प्रकारच्या ॲम्ब्युलन्स देण्यात आल्या तर जिथे आपल्या माणसांची सेवा झाली पाहिजे, जिथे गरज आहे तिथे तात्काळ रुग्णवाहिकाही पोहोचली जाईल. दीपक आणि रोशन आहे तिथे, त्यांचा नंबर त्याच्यावर लावलेला असेल आणि तात्काळ आपल्या रुग्णाला घेऊन रुग्णालयात पोहोचलं केलं जाईल. बहुतेक महाविकास आघाडी तिकीट देते आपल्याला, ती टीव्हीला न्यूज चालू आहे. पण निवडणुकी लढवणार आहे आणि यावर्षी निवडून येणार आहे. पुढच्या वेळेस येताना तुम्हाला प्रेस घेताना खासदार म्हणून तुम्हाला पाहायला मिळेल.
Arun Baikar, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.